नमस्कार मंडळी, मी तुमचा सर्वांचा लाडका YouTuber kokani sunny थेट स्वर्गनगरीमध्ये परत एकदा छोट्याशा विगोवरती तुमचं घर बसल्या तुम्हाला सर्वांना कोकण दर्शन पाहायला मिळेल असा मी व्हिडिओ घेऊन येत आहे. तर कोणी जर चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर चॅनल लवकर सबस्क्रायबर करून घ्या आणि जी साईडला बेल आयकॉनची दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मंडळी, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे माझे यूट्यूबचे 3000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल मी तुमचा सतत ऋणी आहे.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
हे नदीवरची पोहण्याची संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला.
सोड तू, सोड तू, घेऊ नको.
हे काय घेतलं शैल्या?
सोड सोड.
150 रुपया देगा.
चांगला प्रॉप कर.
आधी वन्स मोर, आधी एकदा एकदा मार ना. शालू धोका घे ग महिना घे.
थांबा थांबा, आधी येऊ दे ना, येऊ दे ना सगळ्यांना. थांब ना. बाबा इकडे बघ. चालेल चालेल.
आधी इथलं चालू आहे.
बस बस, चला.
अरे फालती नको.
देना. ये देना, मैं तेरे वास्ते नाची रे, देना.
मैं भी नाचा, मेरे को दो.
क्या?
A few moments later.
Once more! Once more! Once more!
ये
दादा छत्री घे. ए छत्री काय काय घेतलंय?
याला माझा आहे ना 3000 3500 गॉगल आहे माझ्याकडे. एवढे काय येतं याला विचार.
बनवतो राहायचं.
तुला मी पण चुकलो.
अरे नाही बघू, तिकडे नदीवर चांगला आहे.
प्रॉब्लेम याला आयुष्य
अरे इथे गोटे आहे, इथे दुसरं गाणं कुठलं आहे?
मस्त होती इथं व्हिडिओ भारी जात, क्वालिटी मस्त आहे, नाही बरोबर.
तुम ठीक तो?
छाती फोड़ा रे
बाबू भैया, तुम ठीक तो?
मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का, मेरा छाती तोड़ा रे.
गाडी काय पण घेऊ नको. काय पण करू नको, आई. फोटो काढ ना.
तुझाच मोबाईल आहे ना.
हा, गावाला कधी घेतोय ना काय पण. अरे.
राण्या नीट कर, नीट कर तुझी.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आत टाकला सगळी.
हे चला.
आई, मारा पहिला, मारा रांडीच्या आबाला.
आबा आबा.
ए, वाजवस डबा.
आबा घुडा दोय.
हे रामबळ चड्डा.
खाली लाव रे, खाली लाव. खाली गोटी चला.
एवढा तो
कुठे आई जावडे हक्षील राणी तिथं टोक्यातच.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे. उस दिन मुझे याद करना, मैं पहुंच जाऊंगा.
छत्री छत्री उघड, छत्री उघड, छत्री उघड तेजू.
हे नाही, छत्री कुठं आहे?
नाद बैलगाड्या शर्यत. ओ सखाराम, ओ मयुरकट्या जावय.
एवढं कोणतं नाव घेऊन नको एवढा ब्लॉग मध्ये असं.
काकना सगळा बघतो. हा?
मंडळी, ही सगळी आमची मंडळी आहे तुमच्यासारखी. त्याला आता आम्ही खाली पोहायला जातोय. आता लवकरच पोहोचू आम्ही खालच्या आटला. आमची सार्वजनिक गोवर्धन विकास मंडळ आमची वाघ असते, तिथंच आम्ही पोहायला जातो दरवर्षी. आणि बघा, छोटी छोटी पोरं आहेत, पाठवून येत आहेत आणि काही जण पुढं पण गेले आहेत. हे बघा, तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवतो.
आई जवळ मोबाईल काढून मोबाईल सगळं व्हिडिओ
शिव्या देऊ नको.
संजूचे व्हिडिओ गाणे टाका.
हे बघा, हे आमचं जांगल देवाचं मंदिर आणि आतमध्ये इथले हे देव वगैरे आहेत.
किती गाणी टाकायला लागतील.
जागतिक देवस्थान आमचं. मी दरवर्षी इकडे येतो वाघ बारशासाठी. आणि हे बघा, हे सर्व आता रान भरलेलं आहे. आता ही नंतर दिवाळीच्या टायमाला साफसफाई इकडची होते. आणि हे बघा, ह्या साईडला मोठी नदी आहे.
मंडळी लय भांडणं झाले तिकडं. हे बघा, हे बंटी नॅपलीशे मी आला जो वासाडा.
राणे जाय जाणार नाही लवड्या.
हे सोमा, तू खुलाय, तू खुलायस.
लवड्या जाणार नाही लवड्या तिच्या. जाणार नाही तिच्या लागले.
अरे तू लॉडी खाली उडी मार डायरेक्ट.
बरं बंटी, बन बंटी.
बंटी आई
सखाराम शेठ, अर्थक बाय. शैलेश पंडव झाले, लवकर ये. उड्या मारा, मला व्हिडिओ काढायचा आहे. व्हिडिओ चालू आहे, कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवायचा आहे मला.
आमचे
मंडळी, आता मी सर्व पोहोचलो आता नदीवरती.
माझा ट्यूब आहे, मी ट्यूब लावली तर गेला माझा बघ.
हे बघा पोरं आमची,
असू दे.
पोरं आहेत तिकडं.
काम सांगू.
राणी परत घालणार आहे, संजय घालणार.
काय फालतूगिरी.
अरे राणा चुनाला लावड्या काही सुधारायचा नाही, सगळा पांढरा दिसत होता लावड्या. लावड्या जायच नाही
ए शांताराम, उडी मारे.
करतोय.
हा, अरे जा ना. बघा बघा बघा, हा चुत्या पडला बघा पाण्यात सोमा.
असा टाकणार आहे बाबले. हे बाबले
हा मसाला दाखव जरा.
One eternity later.
शैल्या उडी मार.
मंडळी बघा, हा लहान पाण्यामध्ये पोहतोय बघा आयुष पंडव.
बॉडी
बिल्डर बंटी वारुसे.
आणि हा रानातला डुकर. मंडळी, याला काय पोहता येत नाही, तर आम्हाला दाखवतो लहानपणात पोहून.
हे बघा मंडळी, सर्वांचा लंच टाइम झाला आता.
हे बघा, हे आमचं लंच. हे भरणी दाखव.
हा चिवडा, पुन्हा काय, हे भावी गावकर, शैलेश पांडव. हे बघा, आणि हा सत्यम रोशे, हा सत्यम रोशे लाके आहे म्हणतो टोक्या 14 किलो गावल्या, एक तरी गावले काय?
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के.
हा आणि प्लीज. आणि तो रामपाल चड्डा, तो बघा झूम करून दाखवतो बघा. बारक्या आता कव. आणि हा सोमाचरण.
हा टोका बनतो बघा शैलेश पांडव.
तुला करून टाक.
बाबा तिकडे बांधलेला आहे.
सोड ना मेरा.
बांधतोय लवडे, थांब ना.
मोबाईल आहे.
मंडळी, आता इथं व्हिडिओ मी संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चला, आता आपण घरी जातोय. Bye bye. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.